इथं बघा मी दही भात बनवायसाठी मी इथं भात असा शिजवून घेतलाय, मऊसूत शिजवून घेतलाय भात, चांगला एकदम असा मऊसूत. याला Curd Rice पण बोलतात. आता याला मी याच्यात दूध टाकून याला अजून मऊसूत करणार आहे. थोडं थोडं दूध टाकून याला आपण आता चांगलं मऊसूत करून घेऊ. हे बघा आता मी परत दूध टाकते याच्यात, चांगलं मऊ करून घ्यायचा आपणाला भात एकदम असा मऊसूत कापसावानी. हे बघा आता मऊ केलंय मी याला चांगलं. आता याच्यात दही टाकूया आपण. दही तुम्हाला जसं वाटेल तसं टाका. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ. याच्यात आता मीठ टाकायचं थोडंसं, जास्त नाही, थोडंसं टाकायचं बस. आता हे मीठ आणि दही आपण सगळं मिक्स करून घेऊ. बघा हे भात असं लय थंडगार लागतो खायला मस्त, उन्हाळ्यामध्ये लय चांगला असतो हे भात खाणं. चांगलं करून घेऊ आपण याला मिक्स आणि मऊसूत. आता अजून थोडी दही टाकते मी याच्यात आणि हे पण आता वापस मिक्स करून घेऊ आपण याला. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय. आता याला आपण साईडला ठेवून देऊया, याची फोडणी तयार करायची आता. हे बघा इथं कढईमध्ये ठेवली मी इथं. आता याच्यात तूप टाकूया, तुम्ही तेल पण घेऊ शकता. आता हे तेल गरम होऊ देऊ आपण. इथं बघा इथं उडदाची डाळ आणि चण्याची डाळ घेतली मी थोडीशी. ही आपणाला चांगली अशी परतून घ्यायची आहे, चांगलं परतून घ्यायची आपणाला ही डाळ उडदाची आणि चण्याची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नुसती उडदाची पण घेऊ शकता. आता इथं बघा मी असं सुक्या मिरच्या घेतल्या, त्या पण टाकूया ह्याच्यात. मिरच्या पण आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्यात. आता इथं बघा मी मोहरी घेतली, मोहरी बी टाकूया ह्याच्यात. थोडीशी हिंग घेतली, हिंग बी टाकूया. आता हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. इथं थोडंसं अद्रक घेतले, हे पण टाकूया, किसून घेतले अद्रक आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात, हे पण टाकूया. आता हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं बघा. आता इथं बघा मी कढीपत्ता घेतला, हे पण टाकूया. हे पण आपण परतून घेऊ कढीपत्ता. आणि आपल्याला ही फोडणी ना थोडी थंडी होऊ द्यायची आणि मग आपल्याला टाकायचं दही भातावर. आता याला काढून घेते मी. हे बघा फोडणी थंड झाली, आता ह्याच्यात टाकूया आपण आणि आता हे मिक्स करून घेऊ. आता याच्यात कोथिंबीर टाकायची मला, मिक्स करायचं आता सगळं. हे बघा किती मस्त बनलाय आपला दही भात तयार आहे बघा आपला दही भात. तर Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, विसरू नका, शेअर करा.